नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. लळिंग कुस्ती मैदान 6 वर्षापूर्वी एक तुफानी कुस्ती सर्व कुस्ती शौकीनाला बघायला भेटली होती मित्रांनो. प्रवीण जाधव बोले तो लड्ड्या पैलवान धुळे विरुद्ध रहीम पैलवान भ्रानपूर यांच्यामध्ये शेवटची 12ची कुस्ती रंगली होती मित्रांनो. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांची गर्दी बघायला भेटली होती मित्रांनो. एक कुस्ती मैदान तुफानी पार पडला होता आणि काय जबरदस्त कुस्ती झाली मित्रांनो. लड्ड्या पैलवान एक तुफानी पैलवान होता मित्रांनो आणि आपल्या चॅनलवरती भरपूर कुस्त्या बघायला भेटून जातील. लड्ड्या पैलवान बोले तर प्रवीण जाधव धुळे आणि टांग डावाचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा धुळे जिल्ह्याचा एक तुफानी पैलवान आणि एक महाराष्ट्राचा एक तुफानी पैलवान आहे मित्रांनो. काय जबरदस्त टांग डावावरती कुस्तीवरती विजय मिळवतो मित्रांनो. असा पैलवान आजपर्यंत बघितला नाही, तो म्हणजे लड्ड्या पैलवान. तर आज आपण खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मित्रांनो लड्ड्या पैलवानचा आणि लड्ड्या पैलवान बरोबर जबरदस्त कुस्ती केली आणि शेवटच्या मानाच्या कुस्तीमध्ये लड्ड्या पैलवाननी रहीम पैलवानवरती टांग डावावरती विजय मिळवला आणि लळिंग कुस्ती मैदानची मानाची कुस्ती जिंकली मित्रांनो. 2018मध्ये कुस्ती मैदान पार पडला होता मित्रांनो आणि काय जबरदस्त कुस्तीमध्ये खेळ दाखवला प्रवीण पैलवान जाधवनी. तर मित्रांनो, खास अपडेट होता लळिंग कुस्ती मैदानबद्दल, खास अपडेट घेऊन आला आणि आपला लड्ड्या पैलवानच्या बऱ्याच दिवसापासून कुस्ती मैदानमध्ये लड्ड्या पैलवान काय आता येत नाही, त्याच्याबद्दल खास व्हिडिओ घेऊन आलं आणि आपण लड्ड्या पैलवानच्या कुस्ती बघण्याकडे आपला इंटरेस्ट होता आणि लड्ड्या पैलवानच्या कुस्ती आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटून जातील मित्रांनो. तर इन्फो यूट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. आपले गावाकडचे पैलवानचे कुस्तीचे व्हिडिओ, आपले गावाकडचे जुने कुस्ती मैदानचे व्हिडिओ घेऊन येऊ, नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.